नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
शेतकऱ्यांच्या जमिनीवर मुरुमचे अवैध उत्खनन, तहसीलदार कार्यालयात थेट तक्रार. पालघर तालुक्यातील आकेगव्हाण, गोरखनपाडा गावात मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांच्या जमिनीवर परवानगीशिवाय माती आणि मुरुमचे अवैध उत्खनन झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. याबाबत शेतकऱ्यांनी थेट पालघर तहसीलदार कार्यालयात लेखी तक्रार दाखल केली आहे. शेतकरी सुकर्या विठ्ठल हरपाली, रघु रतू हरपाली, रवींद्र रावजी हरपाली आणि अर्जुन रावजी हरपाली यांचा आरोप आहे की त्यांच्या मालकी आणि वहिवाट असलेल्या गट क्रमांक एक्केचाळीस छेद एक, क्षेत्र दोन हेक्टर बावन्न गुंठे या जमिनीवर कोणतीही परवानगी न घेता बेकायदेशीर उत्खनन करण्यात आले. विशेष म्हणजे ग्रामपंचायत चिंचारे येथे गट क्रमांक तीस छेद चौतीस असा खोटा दाखवून ग्रामपंचायतीकडून एनओसी घेण्यात आली आणि प्रत्यक्ष उत्खनन मात्र गट क्रमांक एक्केचाळीस छेद एक म्हणजेच तक्रारदार शेतकऱ्यांच्या जमिनीवरच करण्यात आले. हा प्रकार शासकीय दस्तऐवजांची दिशाभूल असून गंभीर फसवणुकीचा प्रकार असल्याचा शेतकऱ्यांचा आरोप आहे. शेतकऱ्यांच्या अंदाजानुसार सुमारे पाच हजार हायवा ट्रक भरून मुरुम व माती मुंबई वडोदरा एक्सप्रेसवेच्या कामासाठी नेली गेली. यामुळे जमिनीची गुणवत्ता पूर्णपणे नष्ट झाली असून आंबा व जंगली झाडांची तोड झाल्यामुळे संपूर्ण जमीन शेतीयोग्य राहिलेली नाही. जमीन तलावासारखी बनली आहे, असा आरोप त्यांनी केला आहे. ग्रामपंचायतीतील संगनमताचा आरोप. या संपूर्ण गैरप्रकारामागे लाडक्या नवशा पवार, प्रदीप शंकर पवार, जयवंती शंकर पवार, आकेगव्हाण आणि भावेश अधिकारी, नागझरी, पालघर या व्यक्तींचा हात असून त्यांनी मिळून खोटे कागदपत्र सादर करून शासनाची फसवणूक केल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. भावेश अधिकारी आर्थिकदृष्ट्या बलाढ्य असून ग्रामसेवक व सरपंच यांनी त्याच्या बाजूने काम करून शेतकऱ्यांच्या तक्रारीकडे दुर्लक्ष केल्याचा गंभीर आरोपही शेतकऱ्यांकडून करण्यात आला आहे. शेतकऱ्यांनी आता थेट तहसीलदार पालघर यांच्याकडे लेखी तक्रार सादर केली असून दोषींवर फौजदारी गुन्हे दाखल करून दंडात्मक कारवाई आणि नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केली आहे. शासकीय यंत्रणेच्या नावावर खोट्या कागदपत्रांचा वापर करून फसवणूक झाल्याची ही गंभीर बाब असून प्रशासन पारदर्शक चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करणार का आणि शेतकऱ्यांना न्याय मिळणार का, याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. inews अठ्ठावीस साठी डहाणू मुख्य प्रतिनिधी सतेंद्र मातेरा.